सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता महिन्याला जे की तुम्हाला 1500 ऐवजी आता 3000 रुपये मिळणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर या तारखेला पुन्हा 3000 रुपये जमा होणार आहेत. तर ते कोणत्या तारखेला व 3000 रुपये वाढले याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं ladki bahin yojana तुम्हाला ते टाकायचं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही पेज आहे ते तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. या ऑप्शनवरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर ज्या महिलांना अधिक एकही इन्स्टॉलमेंट मिळालेलं नाही तर आतापर्यंत जे काही लाडकी बहीण योजनेचे सर्व महिलांच्या बँक खात्यात 7500 रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला हे दोन काम करायचे आहे. तर त्यामध्ये तुमचं जर बँक पासबुक इनॲक्टिव्ह असेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्या. त्यानंतर तुमचा फॉर्म रिसबमिटसाठी आलेला असेल तर ते पुन्हा रिसबमिट करा. तर तुम्हाला तुमचे जे काही 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे जे काही 7500 रुपये ते थेट जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आता जे की याचा इन्स्टॉलमेंट वाढून जे की महिन्याला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळत होते तर आता त्याऐवजी लाडकी बहिणींना आता 3000 रुपये मिळणार आहेत. तर सर्वात मोठी घोषणा इथं करण्यात आलेली आहे. तर ज्यांचे फॉर्म अधिक भरायचे राहिलेले आहेत तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तर आता पात्रता, अपात्रता, अर्जाची प्रक्रिया. तर आता तुम्हाला जो काही ऑफलाईन अर्ज म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही जे आहे तुम्ही अंगणवाडी सेविका, प्रवेशिका यांच्याकडे तुम्ही तुमचा अर्ज जे आहे ते ऑफलाईन डॉक्युमेंट्स तिथं नेऊन द्यायचे आहे. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आता कोणते लागणार आहेत तर त्यामध्ये आधार कार्ड आहे, अधिवास प्रमाणपत्र, ते जर नसेल तर 15 वर्ष जुने रेशन कार्ड, त्यानंतर ओळख प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, याऐवजी कोणते तुम्ही एक डॉक्युमेंट्स इथं देऊ शकता. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता आपण कोणत्या महिलांना 3000 रुपये इथं मिळणार आहे ते पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. लॉग इन ID म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड म्हणजे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर इथं तुम्ही पासवर्ड जर माहीत नसेल तर इथं फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून इथून सेंड OTP click करून OTP टाकून तुम्ही तुमचा पासवर्ड फॉरगेट करू शकता. तरी त्यानंतर इथं जे काही कॅप्चा आलेला आहे आपल्याला तर इथं कॅप्चा जे आहे जसंच्या तसं आपण इथं एंटर करून घेऊया. तर कॅप्चा एंटर केल्यानंतर आता युजर ID आणि पासवर्ड आपण टाकून घेऊया. तर लॉग इन इथं झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जे काही लॉग इन इथं झालेलं आहे. त्यानंतर ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहे तर अशा सर्व महिलांनी चेक करून घ्या. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा चेक करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत तर इथं तुम्हाला या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट तर झालेला नाही व तुमच्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इन्स्टॉलमेंट जमा झाले की नाही तुम्ही इथून लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशा प्रकारे जर तुम्हाला याबद्दल जर काही अडचण असेल व याची इन्स्टॉलमेंट अधिक तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. तर सर्व लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्व महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube channel upload केलेला आहे. तर ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत तर अशा सर्व महिलांना जे काही भेटवस्तू म्हणून मोबाईलसुद्धा गिफ्ट मिळणार आहे. त्यावरती डिटेलमध्ये सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, ते सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. जर तुम्हाला अधिकही एकही हप्ता जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे नवीन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर जर तुम्हाला याबद्दल काही अडचणी असतील, तुम्हाला एक इन्स्टॉलमेंट जमा झालेला नाही, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे कशाप्रकारे तुमच्या बँक खात्यामध्ये चेक करायचं आहे की तुमचे बँक पासबुक ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे, तुम्हाला काय करायला पाहिजे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत. जर लाडकी बहीण योजनेचे बद्दल तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हवी असलेली माहिती तुम्ही लाडकी बहीण योजनेबद्दल घेऊ शकता. तर आता जे काही याच्यामध्ये वाढ झालेली आहे, तर लवकरच लाडकी बहीण योजनेचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते दिवाळीच्या आधीच जमा होणार आहेत, तर त्याबद्दलसुद्धा अपडेट येईल. तर नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे एकदाच जे काही 3000 रुपये जमा झालेले आहे त्या पाठोपाठच आता लाडकी बहिणींना महिन्याला 3000, 1500 ऐवजी 3000 रुपये जमा होणार आहेत. तर त्याचा जो काही GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व याबद्दल जर तुमच्या मनात काही डाऊट असतील व तुमचा फॉर्म अधिक भरायचा राहिलेला असेल किंवा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेला आहे व जे काही तुमच्या समस्या असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर अधिक तुम्हाला याची इन्स्टॉलमेंट मिळालेली नसेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुमचा फॉर्म अधिक भरला गेलेला नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. तर सर्वांनी लवकरात लवकर DBT जर लिंक नसेल तर करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी, त्यानंतर मोबाईलच्या योजनेच्या लाभ घेण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तर लाडक्या बहिणींना आता मोबाईलसुद्धा दिवाळीच्या अगोदरच मिळणार आहे. तर त्यासाठी फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.